निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. संगमनेरची नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात आता थोडे दिवस राहिलेले आहे आणि या थोड्या दिवसामध्ये प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. दोन्ही पक्षांकडनं, संगमनेर सेवा समिती असेल किंवा अपक्ष उमेदवार असतील किंवा महायुती असेल, राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, यांच्या प्रचाराच्या ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत, प्रचार फेऱ्या वाढलेल्या आहेत, लोकांशी संपर्क जास्त वाढलेला आहे. अशातच काही सुज्ञ नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत की उच्च शिक्षित जे आहेत त्या लोकांना भेटून आपण या निवडणुकीसंदर्भात कुणाकडे कल झुकतोय हे आपण तपासत आहोत. आपण असेच राजकीय विश्लेषक असलेले संगमनेर तालुक्यातलं ज्यांचं नाव आहे, तसे ते बीजेपीचे आहेत, परंतु एक राजकीय विश्लेषण ते कायम करत असतात. त्या संदर्भात आपण त्यांच्याशीच भेटण्यासाठी आलेलो आलेलो आहोत संगमनेर न्यायालयामध्ये. त्या ठिकाणी ॲडव्होकेट कापकर साहेब यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला कोण नगराध्यक्ष म्हणून पाहायला आवडेल किंवा कोणाची सत्ता या नगरपालिकेवर येऊ शकते, कशा पद्धतीनं विकास चालू आहे, घराणेशाहीचा मुद्दा असेल तो तापलेला आहे, त्याबद्दलही आपण त्यांना विचारणार आहोत. त्याचबरोबर संगमनेरचा विकास कशा पद्धतीनं चाललाय ते देखील आपण त्यांना विचारणार आहोत. थेट जाऊया कापकर साहेबांकडे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
संगमनेर नगरपालिकेची रणधुमाळी जोमात आहे. आपला पक्ष देखील, आपण बीजेपीचे कायदेविषयक सल्लागार आहात तालुक्यातून, आपला पक्ष देखील निवडणूक आज उतरलेला आहे रणांगणामध्ये. काय सांगाल का, कशा पद्धतीनं आपली रणनीती असणार आहे, कशा पद्धतीनं आपल्याला यश मिळेल असं वाटतं?
भाजपाचं जे राजकारण आहे महायुतीचं, ते पूर्णतः विकासाच्या मुद्द्यावर आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच संगमनेरची निवडणूक लढवली जाणार आहे.
विषय असा आहे की आपण मागील एक वर्ष झालेलं आहे, आपली सत्ता संगमनेरमध्ये आलेली आहे. आपला महायुतीचा उमेदवार शिवसेनेचे अमोलजी खताळ हे आमदार झाले, एक वर्ष झालेलं आहे. वर्षपूर्ती नुकतीच तुम्ही हे केले, त्या व्यासपीठावर आपण पण होतात. काय सांगाल की एक वर्षामध्ये आपण किती विकास केला की लोकांनी आपल्याला मतदान दिलं पाहिजे?
खरं तर संगमनेरच्या विकासाबाबत बोल बोलायचं झालं, जो चाळीस वर्षामध्ये विकास करता आला नाही तो एका वर्षामध्ये अमोल खताळांच्या रूपानं झालेला आहे. मग संगमनेरमध्ये जे प्रलंबित प्रश्न होते त्याच्यामध्ये ग्रामीण भागातील जो साकूर पठार भागातला जो प्रश्न आहे पाणी पाण्याचा, तो उपसा जी सिंचन योजनेचा डी पी आर मांडून त्यांनी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. दुसरा प्रश्न आहे भोजापूर चारीचा, त्यासाठी पंचेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी पाटबंधारे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्यातून आमदार अमोलभाऊ खताळ यांनी मिळवलेले आहे. तसेच संगमनेरकरांसाठी एम I D सीची मागणी या ठिकाणी अमोलभाऊ खताळांनी, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहे शिंदेसाहेब, त्यांच्यामार्फत हा संगमनेरकरांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय संगमनेरमध्ये आर टी ओचं कार्यालय असेल, तसेच नगरपालिका क्षेत्रामध्ये जे रस्ते कायमस्वरूपी सिमेंट आणि गटाराचा जो प्रश्न आहे तो आणि स्वच्छ आणि सुंदर संगमनेर करण्यासाठी ते काम करत आहेत.
प्रश्न हाच पडतो की आपण एक वर्षात एवढी कामं आता मंजूर केले सांगतायत, परंतु शहरातील काही समस्या असतील, शहरात मोठ्या प्रमाणात समस्या होत्या, आजपर्यंत तांबे घराण्याकडं ती सत्ता नगरपालिकेची शहराची राहिलेली आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास केला असं ते सांगतायत. तुम्ही या मताशी सहमत आहात का? गेली चाळीस वर्षे त्यांनी विकास केलाय असं ते सांगतायत.
नाही, विकास ही निरंतर प्रक्रिया आहे. कोणताही राजकीय पक्ष आला तो विकास करतो, परंतु चाळीस वर्षामध्ये जितका विकास व्हायला पाहिजे त्याचं जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं, त्या कॅल्क्युलेशनमध्ये अमोल खताळांनी एका वर्षामध्ये जे काम केलं ते निश्चितच जास्त आहे. आणि त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे, विकास जो त्यांनी त्यांच्या कार्यकालात केला त्याच्यापेक्षा कदाचित काही पटीत जास्तच विकास अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून होतोय.
पण तांबे आणि थोरात यांचं असं म्हणणं आहे की अनेक जे कामे आहेत ती आम्हीच आणली, परंतु उद्घाटन तुमचे आमदार करते.
खरं तर आपण बघितलं की आमदार अमोल खताळ झाल्यापासून अनेक वेळा त्यांनी जे कामं मंजूर केली त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला गेला. आपण संगमनेरमध्ये जो आरक्षणाचा प्रश्न आहे, कारण याच्या अगोदर आपल्या राज्याचे महसूल मंत्री थोरात साहेब होते, मग त्यांच्या काळामध्ये जर त्यांना प्रश्न सोडवायचा होता तर ते आरक्षण जे इंदिरानगर असेल किंवा संगमनेर जुनं कोर्ट आहे त्या एरियामध्ये जे आरक्षण होतं त्यांनी त्याच काळात उठवलं असतं. परंतु खरं तर या प्रश्नामध्ये आमदार अमोलभाऊ खताळांनी महसूल महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांची भेट घेऊन त्यामध्ये हा प्रश्न मार्गी लावलेला आहे. मग त्याचं श्रेय जरी कोणी घ्यायचा प्रयत्न केला, पण प्रामाणिक जे काम आहे ते प्रामाणिक काम अमोलभाऊ खताळांनी केलं अशी जनतेची धारणा आहे.
आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्या पत्नी ज्या आहेत मैथिली तांबे यांना उमेदवारी देऊन साहजिक आहे की त्यांचे तुम्ही कायम आरोप करत राहिले, मागील काही दिवसांपासून तुम्ही आरोप करतायत की घराणेशाही थोरात तांबे चालवत आहे, जावई असेल बहीण असेल अशी भाषणं आपले व्हायरल झालेली आहेत. परंतु आजही आपणही तेच केलंय असं संगमनेरकरांचं म्हणणं आहे की आज अमोल खताळ यांनी देखील हेच केलं. अचानक असं काय घडलंय रात्रीतून की तिकीट आपल्या भावजाईला द्यावं लागलं?
खरं तर अमोलभाऊ खताळांनी घरातला उमेदवार दिला, परंतु आपण जर बघितलं तर अमोलभाऊ खताळांचं परिवारातील सुवर्णा खताळ आहे, यांना कोणताही राजकीय वारसा नाही, त्या एक शिक्षिका आहे आणि एक सक्षम उमेदवार म्हणून अमोलभाऊ खताळांनी त्यांना निवडणुकीमध्ये संधी दिलेली आहे. आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा तेच मत होतं की या पदाला तोडीस तोड उत्तर देणारा किंवा त्या पदाला टिकणारा माणूस म्हणून सुवर्णाताईंची निवड केलेली आहे.
नाही नाही टुरिस्ट उमेदवार शंभर टक्के असेल, परंतु सुवर्णाताई खताळ असतील या एक प्राध्यापिका आहेत आणि त्यांचं सामाजिक जीवनामध्ये आजपर्यंत कुठलं योगदान पाहायला मिळालेलं नाही, केलेलं असेल माहीत नाही, परंतु ते समोर आलं नाही. परंतु मैथिली तांबे आहेत या कायम जसं निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर झाला तसं त्यांनी प्रमोट केलं मैथिली तांबे यांना, परंतु आपण मात्र प्रमोट कुणा वेगळेच होते, आपले बीजेपीचे तर बरेच लोक रेसमध्ये होते, परंतु अचानक असं घडलं काय ह्या प्रश्नाचं उत्तर मला पाहिजे.
खरं तर हा प्रश्न आहे की सुवर्णा खताळ यांना उमेदवारी देण्याचा, खरं तर ज्या अमोल खताळांना राजकारणामध्ये हाताला बोट धरून आणलं ते संदीप भाऊ खताळ ते आज आपल्यामध्ये नाही आणि त्यांनी जे काम केलं, त्यांनी जे ह्या कुटुंबाला उभं केलं, त्याच्या पाठीमागं जी पार्श्वभूमी आहे आणि निश्चित त्यांच्या पत्नी आहे, त्याच्यामुळं समाजाचा सुद्धा एक कल आहे की त्यांना संधी द्यायला पाहिजे आणि त्या सक्षम उमेदवार आहे, कार्यकर्त्यांचं तसं मत आहे, त्याच्यामुळं त्यांना संधी दिलेली आहे.
परंतु या निर्णयामुळं महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात एकमेकांच्याबद्दल वाद निर्माण झालेत. महायुतीमध्ये राष्ट्रवादी आहे ती बाजूला गेलेली आहे. आणि दुसरा प्रश्न असा की आपली नगरसेविका राहिलेली एकमेव नगरसेविका होत्या मेधाताई भगत ज्या आहेत त्या भाजपच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि त्या देखील नाराज होऊन बाहेर पडलेल्या आहेत, त्यांनी बंडखोरी केलेली आहे. त्याचबरोबर आपले शौकतभाई जागीरदार जे आहेत ते कट्टर विखे समर्थक गणले जातात, त्यांनी देखील त्यांची मिसेस उभी केलेली आहे. हा फटका आपणाला बसणार नाही
खरं तर मेघा भगतांचा प्रश्न आहे, त्या पूर्वी बी जे पीच्या नगरसेवक होता, परंतु पक्षाने जे लोक ठरवले या ठिकाणी भाजपाचे जे पक्षश्रेष्ठी आहे तसेच शिवसेनेचे पक्षश्रेष्ठी आहे, त्यांनी जे लोक सक्षम आहे त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते निवडून येणाऱ्या उमेदवारांनाच त्या ठिकाणी तिकीटं वाटलेले आहे. खरं तर पक्षाचा आदेश पाळणं भगत यांची जबाबदारी होती, परंतु भगत यांनी तो पक्ष आदेश पाळला नाही म्हणून त्यांना पक्षातून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष यांनी निलंबित केलेला आहे. त्याच्यामुळं त्यांनी उमेदवारी भरली काय, त्याच्यामुळं कोणताही परिणाम हा शिवसेनेच्या महायुतीच्या उमेदवारावर होणार नाही.
असाही आरोप केला जातोय. आमदार अमोल खताळ जे आहे कट्टर हिंदुत्ववादी आहेत आणि मुस्लिम मतदार हा भेटणार नाही, हा मतदानाचा टक्का घसरू शकतो, म्हणून शौकतभाई जागीरदार हे तुम्ही उभे केले तर असं आरोप मोठ्या प्रमाणात होतो आहे की शौकत जागीरदार महायुतीकडूनच त्यांनी अपक्ष उमेदवारी करायला लावली की मुस्लिम मतांना जे आहे त्याला कुठंतरी फाटा बसेल.
हा आरोप साफ खोटा आहे, कारण तुम्ही जर एकूण लोकसंख्या पाहिली तर सत्तावन्न हजार लोकसंख्या संगमनेर शहराची आहे आणि मुस्लिम समाज मुस्लिम समाजाला आत्तापर्यंत प्रतिनिधित्व दिलं नाही. खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जे तांबे किंवा थोरात साहेब असतील त्यांनी तर कुठेतरी हिंदुत्ववादी मते जाऊ नये म्हणून त्यांनी सुद्धा पंजाला सोडून या ठिकाणी फॉरवर्ड पक्षाचं त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि दुसरीकडे अमोल खताळांची जी प्रतिमा आहे ती हिंदुत्ववादी आहे आणि त्यामुळं कुठंतरी मुस्लिम समाजाला सुद्धा आपल्या हक्काचा माणूस त्याच्यामध्ये पाहिजे. तसं आपण बघितलं एकोणीसशे नव्वद नंतर मुस्लिम समाजाला कुठेही या संगमनेर शहरामध्ये प्रतिनिधित्व दिलं नाही आणि ते त्यांचं जर प्रतिनिधित्व करीत असतील तर त्यांच्यामध्ये आपण असं म्हणू शकत नाही की मुस्लिम समाजाने निवडणूक लढूच नये.
काँग्रेसचा बी पंजा गायब झालेला आहे. काँग्रेससुद्धा या राजकारणातून बाहेर पडली आहे आणि सत्यजित तांबे सांगतायत की ही राजकीय राजकारण विरहित, राजकीय पक्ष विरहित ही निवडणूक होत आहे, सर्वसामान्य जनतेसाठी होत आहे. कुठेतरी भावनिक आव्हान त्यांनी या ठिकाणी संगमनेरकरांना केलं आहे. लोक त्यांच्या पारड्यात मतदान टाकतील.
खरं तर भावनिक राजकारणापेक्षा तुम्ही केलेलं काम हे या याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी आरोप केला असेल खताळ साहेबावरती की तुम्ही सुद्धा घराणेशाही चालवतात. आता पहिल्यांदाच त्यांनी घरातला माणूस त्या ठिकाणी एक राजकारणात आणलेला आहे, परंतु चार पिढ्यापासून यांच्या घरामध्ये जी सत्ता आहे, मी असं म्हणतोय की तुम्हाला घराणेशाहीबद्दल बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. पदसिद्ध घराणेशाही तुम्हाला चालवता येणार नाही.
आपल्याकडं मुस्लिम मतं जे आहेत हे आपणाला मतदान पडेल असं वाटतंय तुम्हाला? गेल्या काही मागील काही काळापूर्वी घडलेल्या ज्या घटना आहेत त्या दुर्लक्षित करता येणार नाही, कारण फार दिवस झाले नाही. या ज्या घटना घडल्या त्या दोन तीन वर्षामध्ये घडलेल्या आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून आमदार अमोल खताळ हे सत्ता परिवर्तन झालं हे बी मान्य करावं लागेल. पण मग मुस्लिम समाज जो आहे तो नाराज आहे. ठीक आहे, आपण मोठमोठे पदाधिकारी या ठिकाणी या तालुक्यातून त्या समाजाचे दिलेले आहेत, परंतु त्याचा फरक पडेल?
खरं तर आपण बघितलं चाळीस वर्षामध्ये ज्या ज्या काही गोष्टी हिंदू मुसल मुस्लिम समाजामध्ये घडल्या असतील, परंतु अमोल खताळ आमदार झाल्यापासून एक सुद्धा हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही किंवा असं कोणतंही राजकारण त्या ठिकाणी झालेलं नाही आणि त्यामुळं निश्चित मुस्लिम समाजाची सुद्धा मते अमोल खताळांच्या पाठीमागे येतील आणि त्यांनी अनेक जणांना त्या ठिकाणी उमेदवारी सुद्धा दिलेली आहे.
वकील साहेब, एक शेवटचा प्रश्न मी विचारतोय. काही दिवसांपासून आपण आत्ताच म्हटले का एकही दंगल झाली नाही, यालाच अनुसरून एक आहे की गेल्या काही वर्षापासून आता दोन तीन दिवसापूर्वी एक प्रकरण घडलं जे ड्रग तस्करीचं, आणि तो विशेष म्हणजे हबीब सलून जे आहे त्या सलूनमधला चालक आहे आणि हे कुठंतरी वाढलंय हे प्रकरण, हे याच्याकडे तुम्ही कसं बघता? हे आपलं अपयश नाही का?
खरं तर गुन्हेगारी आणि राजकारण ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहे की या ठिकाणी सत्ता आल्यानंतर पुरेपूर गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. मग तो गो तस्करी असेल, वाळू तस्करी असेल आणि इतर अवैध धंदे असतील, त्याच्याबाबत त्यांनी कार्यवाही केलेली आहे. आणि त्याच्यामुळं हा एक विषय आहे की एखादा गुन्हेगार ती माणसामधील वृत्ती आहे, समजा त्यांनी केला तर त्याचं पक्षाला किंवा नेत्याला तुम्हाला दोषी धरता येणार नाही.
आपण एक राजकीय विश्लेषक पण आहात आणि एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी पण आहात. एक राजकीय विश्लेषक म्हणून मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे का, गेली चाळीस वर्ष ज्या आमदार थोरात सत्तेवर होते, तांबे घराणं सत्तेवर होतं, तर मला एक विचारायचं आहे, मतदार जो आहे तो चाळीस वर्षाच्या विकासाकडे जाईल की एक वर्षाच्या विकासाकडे जाईल?
आत्ताचा मतदार आणि एक जुना मतदार याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. साहेबांनी सांगितलं, पूर्वीच्या काळामध्ये सखाराम तुकाराम त्या ठिकाणी मतदार होते, परंतु आता फॉरवर्ड आता जीन्सच्या पॅन्टमध्ये हिंडणारा आणि सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असणारा मतदार आहे. तो तुलनात्मक अमोल खताळांनी चांगलं काम केले असेल तर त्यांच्या पारड्यात मत टाकील, किंवा त्यांना वाटलं की पूर्वीचं काम चांगलं आहे चाळीस वर्षाचं, त्यांच्या पारड्यात टाकील. ही जी प्रक्रिया आहे ती मतदारांच्या मनातील आहे. निश्चित आता ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल येईल त्या दिवशी निश्चित जो विकास आहे त्या विकासावरतीच जनता मतदान करणार आहे आणि मतदान करण्याचा तो जनतेचा अधिकार आहे.
मतदान करण्याचा जो अधिकार आहे तो जनतेचा आहे. आणि हे होते ॲडव्होकेट गोरक्ष कापकर, यांनी अतिशय सडेतोडपणे आपल्याला उत्तरे दिलेली आहेत. Rajsatta न्यूजसाठी मी Sahadev Jadhav, Sangamner.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.